नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त मऊसूत तरीही दाणेदार असा बदामाचा हलवा किंवा शिरा. बदामाचा हलवा दाणेदार कसा करायचा हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. कोणालाही सहज जमेल इतक्या सोप्या पद्धतीने बदामाचा शिरा कसा करायचा हे मी इथे तुम्हाला सांगितलं आहे. आपण हा बदामाचा हलवा देवाच्या नैवेद्यासाठी अगदी झटपट करू शकतो. फक्त बदाम काही वेळ आपल्याला भिजवून घ्यावे लागतात. आपल्या चॅनलवर अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या गोड पदार्थांच्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजची रेसिपी कशी करायची ते पाहूया. बदामाचा हलवा करण्यासाठी इथं मी भांड्यामध्ये अर्धा कप बदाम घेतलेले आहेत. बदाम भिजवण्याआधी अर्धा कप होते. त्यानंतर बदाम मी स्वच्छ धुवून घेतले आणि 4 तास साध्या पाण्यामध्ये भिजवून घेतले. 4 तासानंतर मी साधं पाणी काढून टाकलं आणि यामध्ये पुन्हा थोडंसं उकळतं पाणी घातलेलं आहे. उकळत्या पाण्यामध्ये मी 15 मिनिटं बदाम पुन्हा भिजवून घेतलेले आहेत. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, बदामाचं साल अगदी सहज निघून येतं. तुम्ही आधी 4 तास बदाम न भिजवता डायरेक्ट उकळत्या पाण्यामध्ये अर्धा ते पाऊण तास भिजत घातले म्हणजे ते छान भिजले जातात आणि सालं देखील पटकन येतात. आता आपण हे बदाम अशा पद्धतीने सोलून घेऊया, सगळी सालं काढून घेऊया आणि मग पुढची तयारी करूया. आपण सोलून घेतलेले बदाम इथं मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. आपल्याला हे बदाम मिक्सरला लावून याची रवाळ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपण याची रवाळ पेस्ट करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथं मी बदाम असे अगदी रवाळ पेस्ट करून घेतलेले आहेत. बघा, अगदी जाडसर नाही आहे किंवा अगदी बारीक देखील केलेली नाही आहे. यामध्ये अजिबात पाणी न घालता मी हे बदाम मिक्सरला लावून वाटून घेतलेले आहेत. आपल्याला बदाम अशाच पद्धतीने वाटून घ्यायचे आहेत. आता आपण हलवा करायला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घातले. गॅसची फ्लेम लो आहे आणि आता आपण यामध्ये पाव कप रवा घालूया. इथं मी अगदी बारीक रवा घेतलेला आहे. रवा घातल्यामुळे काय होतं, आपण तयार केलेला हलवा मस्त दाणेदार होतो आणि हलव्याला मस्त टेक्स्चर येतं. आता आपल्याला आपण घेतलेला रवा अगदी लो फ्लेमवर 5 ते 6 मिनिटं छान खमंग भाजून घ्यायचा आहे. रवा आपण करपू द्यायचा नाही आहे, असं सतत ढवळत राहायचं आहे. इथं मी रवा घेतला आहे, रव्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालेल. एक गोष्ट लक्षात घ्या, आपण इथं बदाम अर्धा कप घेतले होते, त्यासाठी पाव कप रवा घेतलेला आहे. बदामापेक्षा रव्याचं प्रमाण अगदी कमी ठेवायचं आहे. 5-6 मिनिटं रवा मी अगदी छान भाजून घेतला. रव्याचा रंग बदलला आहे आणि रवा मस्त फुलून आलेला आहे. आता इथं मी कमी प्रमाणामध्ये हलवा बनवत आहे. पाव कपच रवा मी फक्त भाजायला घेतलेला आहे, त्यामुळे तो अगदी 5-6 मिनिटांमध्ये छान भाजला गेलेला आहे. पण तुम्ही जर जास्ती प्रमाणात हलवा करत असाल, जास्ती प्रमाणात रवा घेणार असाल तर रवा भाजण्याला तुम्हाला जास्त वेळ लागू शकतो. भाजून घेतलेला रवा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
आता मी त्याच कढईमध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घातलं आहे. गॅसची फ्लेम आपण लोपेक्षा किंचित मोठी आणि मीडियमपेक्षा बरीचशी कमी ठेवायची आहे. आता आपण वाटून घेतलेले बदाम यामध्ये घालायचे आहेत आणि अशा पद्धतीने तुपामध्ये अगदी छान भाजून घ्यायचे आहेत. बदाम आपण असे तुपामध्ये छान भाजून घेतले म्हणजे हलव्याला छान चव येते. बदामाचा अजिबात कच्चेपणा लागत नाही आणि halwa चवीला अतिशय छान लागतो. अशा पद्धतीने आपण चमच्याने दाबून व्यवस्थित वाटून घेतलेले बदाम आपण छान भाजून घ्यायचे आहेत. यामधला सगळा पाण्याचा अंश नाहीसा झाला पाहिजे. आधी आपण यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घातलं होतं, तरीही हे मिश्रण कोरडं वाटत आहे, म्हणून आपण पुन्हा 1 टेबलस्पून साजूक तूप घालूया आणि अजून छान असेही आपण वाटून घेतलेले बदाम भाजून घेऊया. आधीच आपण खूप जास्त साजूक तूप घालायचं नाहीये, थोडं थोडं साजूक तूप घालून आपण हे भाजून घेणार आहोत. आधीच खूप जास्त घातलं तर तूप जास्त होऊ शकतं, म्हणून आपण गरजेनुसार थोडं थोडं साजूक तूप घालून हे छान भाजून घ्यायचं आहे. आता जरी तुम्हाला हे मिश्रण गोळे गोळे वाटत असेल तरीही जसं आपण हे भाजत जाऊ तसं ते मस्त मोकळं सुटसुटीत व्हायला सुरुवात होते. जवळपास 7 ते 8 मिनिटं मी बदामाची पेस्ट मस्त भाजून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त रवाळ दाणेदार असं तिचं टेक्स्चर झालेलं आहे. बदामाची पेस्ट भाजून झाले. आता आपण भाजून घेतलेला रवा यामध्ये काढून घेऊया आणि पुन्हा छान मिक्स करून घेऊया. दोन्ही साहित्य व्यवस्थित मिक्स होतील अशा पद्धतीने मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये दूध घालणार आहोत. बाजूच्या बर्नरवर मी दूध गरम करत ठेवलं होतं. यामध्ये आपण गरम गरमच दूध घालायचं आहे. दूध एकाच वेळी न घालता थोडं थोडं घालायचं. थोडं थोडं दूध घातल्यामुळे तुम्ही पाहू शकता या मिश्रणाला मस्त दाणेदार रवाळ असं टेक्स्चर आलेलं आहे. आधी घातलेलं दूध यामध्ये मुरलं की आपण अजून थोडं दूध यामध्ये घालायचं आहे. आणि 2 चमचे दुधामध्ये मी 10 ते 15 केशरच्या काड्या अर्धा तास आधी भिजत ठेवल्या होत्या, ते केशरचं दूध यामध्ये घालायचं आहे. आणि आता आपण ही सगळी साहित्य यामध्ये मिक्स करून घेऊया. केशरचं दूध घातल्यामुळे आपल्या हलव्याला मस्त रंग देखील येतो आणि चव देखील छान येते. आता आपण हे पुन्हा छान मिक्स करून घेऊया. पुन्हा घातलेलं दूध अगदी व्यवस्थित मुरलं गेलेलं आहे. गॅसची फ्लेम मी अजूनही लोच ठेवलेली आहे आणि आता आपण शिल्लक राहिलेलं सगळं दूध यामध्ये घालायचं आहे. इथं मी 1 कप दूध घेतलेलं आहे. पाव कप रवा आणि अर्धा कप बदामासाठी 1 कप दूध हे प्रमाण अगदी बरोबर होतं. आता आपण हे सगळं दूध यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे पुन्हा घातलेलं दूध पूर्णपणे आटवून घेऊया. बघा, आपण घातलेलं दूध पूर्णपणे आटलेलं आहे आणि मस्त मऊसूत असा आपला halwa तयार होत आहे. आता आपण यामध्ये अर्धा कप साखर घालूया आणि पाव टीस्पून वेलची जायफळ पावडर घालूया. आता साखर यामध्ये मिक्स करून घेऊया. जशी आपण यामध्ये साखर मिक्स करत जाऊ तशी ती विरघळली जाईल आणि हे मिश्रण पुन्हा थोडंसं सैलसर होईल. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण मी इथं घेतलेल्या प्रमाणामध्ये अर्धा कप साखर अगदी बरोबर होते. ना जास्ती गोड होत ना जास्ती अगोड होत. बघा, आपण यामध्ये घातलेली साखर पूर्णपणे विरघळली गेली आहे आणि halwa आता पुन्हा थोडासा सैलसर झालेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि यावर 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांमध्ये मध्ये मध्ये आपण झाकण काढून halwa तळापासून ढवळून घ्यायचा आहे, म्हणजे तो तळाला लागणार नाही.
बरोबर 5 मिनिटांनी आपण झाकण काढूया आणि तुम्ही पाहू शकता आपला मस्त मऊसूत असा halwa तयार आहे. आणि तुम्ही पाहू शकता अगदी हलव्याला तूप देखील व्यवस्थित सुटलेलं आहे. आपण या प्रमाणामध्ये फक्त 3 टेबलस्पून साजूक तूप वापरलं होतं, पण साजूक तूप पातळ केलेलं नव्हतं, घट्टसरच साजूक तूप होतं. बघा आता halwa आपण तळापासून ढवळून घेऊया. पाहून तुमच्या लक्षात येईल की आपला halwa किती मस्त मऊसूत झालेला आहे. तरीही halwa मस्त दाणेदार आहे, अजिबात खाताना चिकट लागत नाही. मस्त मऊसूत असा आपला halwa सर्विंगसाठी तयार आहे. गरम गरम सर्व करूया. गरम गरम halwa आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तयार हलव्याचं तुम्ही मूठ तयार करून देवाला नैवेद्य दाखवू शकता किंवा असाच प्लेटमध्ये खाण्यासाठी सर्व करू शकता. अशाच पद्धतीने हा बदामाचा halwa घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडला तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.